Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. एक सामान्य कुटुंबावर अन्याय होत असताना त्यावेळी आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार व मीडिया संघटना त्या कुटुंबांना धीर देऊन पोलीस उपअधीक्षक विजयलक्ष्मी कुर्री मॅडम यांना निवेदन देण्यात आले.
बबन बापू फराडे, गाव पुणगे. तर मला त्यांनी लेखी देत मारलं, पटकनात मारलं.
त्यावेळी विद्याताई हक्के, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सांगली व तसेच जयश्रीताई गवळी, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सोलापूर व तसेच शिवा संघटनेचे अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे हे उपस्थित होते.
मी बेशुद्ध पडलो, मला चुलीला आणलेलं, मला माहिती नाही. दोन दिवस चुलीवर नव्हतो. तर पुन्हा तो अं, काजल
त्यावेळी त्या गरीब सामान्य माणसांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना धीर दिला.
गायकवाड ही सून माझी आहे. तिनं धमकी दिली की प्रॉपर्टी माझ्या नावावर करणार तर तुम्हाला जीव मारीन म्हणून. तर ह्या मॅडमनी ह्या मॅडमनी आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद.
हॅलो, मी मुक्ताबाई बबन फराडे आहे, गुंजे गावात राहते. तर ही सुनबाई आम्हाला सारखीच येऊन, सुनबाईचा वडील, सुनबाईचा चुलता आम्हाला सारखेच मारत्यात. ही प्रॉपर्टी आमच्या नावावर सुनबाईच्या करावी म्हणून आम्हाला सारखीच मारत्यात. पाच वेळा झालं त्यांनी मारायचं. मारून एकाच दोनदा मारलं पहिलं बी, तरी दोनदा दोन दात पडले. आता बी कालच्या बारीनं मारलं तरी दाढ हलती. सारखं आम्हाला येऊन मारत्यात. सुनबाई परवा आली, तीन बॅगी भरून घेऊन गेली. काय गेली काय नाही माहीत नाही. तिथं जाऊन पोलीस स्टेशनला सांगते की माझं घरातलं सामान सासू सासऱ्यांनी चोरून ठेवलंय अशी सांगते. मग आम्ही काय द्यायचं? आम्ही पदरनं तिला आणून द्यायचं का? तीन तीन बॅगी भरून घेऊन जाते सुनबाई. मग ती नारायण गायकवाड, तानाजी गायकवाड, आशाबाई गायकवाड, सागर गायकवाड, अं, स्वाती गायकवाड, किरण गायकवाड आणि शहाजी गायकवाड हे आम्हाला सदा येऊन मारत्यात. रात्री आठ वाजू, दहा वाजू, नऊ वाजू येऊन मारत्यात. का तर सुनाच्या नावावर प्रॉपर्टी करा म्हणून. आम्हाला तर ह्यांनी ना न्याय दिला तर आम्ही इथं येऊन उपोषणाला बसवलं. आम्हाला ह्या मॅडमनी ह्या मॅडमनी इथवर न्याय पोचवला आमचा.